Inner Wheel club of Talegaon दाभाडेतर्फे पारंपरिक पोशाखात भव्य महिला बाईक रॅली काढून गुढीपाडवा उत्साहात साजरा. दिनांक नऊ एप्रिल रोजी गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर Inner Wheel club of Talegaon दाभाडेतर्फे पाणी वाचवा, अन्न वाचवा आणि कर्करोग निदान जनजागृतीसाठी भव्य वुमन बाईक रॅली काढण्यात आली. क्लब प्रेसिडेंट संध्या थोरात यांच्या संकल्पनेतून रॅलीचे आयोजन करताना प्रकल्प प्रमुख डॉक्टर दीपाली भंडारी आणि रश्मी थोरात यांनी जबाबदारी घेतली. रॅलीमध्ये तळेगावातील विविध कला आणि सांस्कृतिक मंडळातील एकशे वीस महिलांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला होता. नऊवारी साडी, नथ, पारंपरिक दागिने घालून विविध घोषणा देत रॅली यशस्वी केली. इनरव्हील क्लबतर्फे सर्वांना जरीकाठाचे रेशमी फेटे बांधण्यात आले. संध्याकाळी सहा वाजता इनरव्हील क्लब हॉलपासून स्टेशन चौक, महानगरपालिका, लिंब फाट्यापर्यंत दिमाखात जाऊन भंडारी हॉस्पिटल येथे थंडगार सरबत देऊन या रॅलीची सांगता झाली. डॉक्टर शाळीग्राम भंडारी यांनी या उपक्रमाचे कौतुक करून सर्वांना शुभेच्छा देत मार्गदर्शन केले. उत्कृष्ट वेशभूषा आणि उत्कृष्ट स्लोगन अशी बक्षिसे देऊन रॅलीची सांगता करण्यात आली. चार्टर्ड प्रेसिडेंट अल्पा पारेख तसेच past president Sharmila Shah, Neeta Deshpande, Vaishali Jamkhedkar, treasurer Bhagyashree Kalebag, I S O Vaibhavi Karke, क्लबच्या माजी पदाधिकारी आणि सदस्या यावेळी उपस्थित होत्या. प्रेसिडेंट संध्या थोरात आणि प्रकल्प प्रमुख डॉक्टर दीपाली भंडारी यांनी अन्न व पाणी यांचे महत्त्व विशद करून त्याचा अपव्यय टाळण्यासाठी तसेच वाढत्या कर्करोगाच्या आजाराला वेळीच तपासणी करून पायबंद घालण्यासाठी या रॅलीचे आयोजन केल्याचे सांगितले. जॉईंट सेक्रेटरी रश्मी थोरात यांनी सर्वांचे आभार मानले.